शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा जो काही सातवा हप्ता आहे तो आता अखेर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातला GR प्रसिद्ध झालेला आहे. GR काय आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया इथे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा जो काही लाभ आहे तो आता अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा आज 3 सप्टेंबर 2025 रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. काय GR आहे, का महत्त्वपूर्ण बातमी सांगितली आहे ती समजून घ्या. तर इथे पहा, 2024-24च्या काही अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाने अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आलेली होती. त्याच अनुसरून केंद्र शासनाच्या जी काही 6,000 आहेत आणि त्यामध्ये राज्य शासनाचे 6,000 आहेत, म्हणजे आपल्या नमो शेतकरी चे 6,000 आहेत, ते या योजनेअंतर्गत देण्यात येते. तर यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ अदा करण्यासाठी पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा, चौथा, पाचवा तसेच सहावा हप्त्यापर्यंत वितरित करण्यात आलेले आहेत. आता PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2/8/2025 रोजी वितरित केलेला असून त्या अनुषंगानेच आता जो काही शेतकऱ्यांचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा माहे एप्रिल 2025 ते जुलै 2025, एप्रिल ते जुलैचा लाभ प्राप्त लाभार्थ्यांना भेटणार आहे. आता याकरताच एकूण 1932.72 कोटी इतका निधी आहे तो उपलब्ध करून देण्याची विनंती केलेली आहे. त्यानुसार अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सातव्या हप्त्याचा लाभ अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता त्यामुळेच हा शासन निर्णय जो आहे काढण्यात आलेला आहे. तर ज्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातव्या हप्त्याचा म्हणजे माहे एप्रिल ते जुलै 2025 लाभ पात्र लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 1932.72 कोटी इतका निधी वितरित करण्याची मान्यता देण्यात येत आहे. थोड्या दिवसात जो हक्क आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल लवकरात लवकर. तारीख अजून डिक्लेअर झालेली नाही, थोड्या दिवसात होईल, 10-15 दिवसात सुद्धा होऊ शकते. तारीख डिक्लेअर झाल्यानंतर आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवला जाईल. कोणत्या तरी कार्यक्रमामध्ये हा लाभ वितरित केला जाऊ शकतो. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता आपल्या शेतकरी बंधूंसाठी. शेअर करा, त्यांना सर्वांना शेअर करा. तोपर्यंत अशाच बातम्यांमध्ये भेटण्यासाठी तुम्ही म्हणजे चॅनलला subscribe करा. चला भेटूया पुढच्या नवीन भागांमध्ये, नवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.